रक्ताचं नातं. लेखक निशिकांत हारुगले. सुगंधा तशी पेठेच्या माळावरल्या वाडीत जन्मलेली. घरची परिस्थिती बेताची असल्याने व मुलीची जात असल्याने तिच्या शिक्षणावर म्हणावा तितका खर्च तिच्या बापानं केला नाही. त्यामुळे घराजवळच्या पोरीसंग खेळण्या बागडण्याच्या वयात तिला शेतात राबावं लागत असे. कधीकधी लाकूड फाट्यासाठी डोंगरात देखील जावे लागे. राबत कष्टतच तिचं बालपण गेलं. वयात आल्यावर इकडून तिकडून स्थळ तिला येऊ लागली, पण मुलाकडील मागणी जास्त असे व घरची परिस्थिती नाजूक असल्याने मंगळसरीला लागणारे पैसे देखील तिच्या बापाने कर्जाऊ घेतले. सुगंधेच राबण व लाघवी बोलणं यामुळे श्यामा कुंभाराच्या बायकोन आपल्या माहेरच्या गावाकडून स्थळ काढलं. श्यामा कुंभाराची बायको ही दूधगंगा काठची असल्याने तिनं ऐनीकडल्या वाडीतील एक स्थळ काढलं. नवरा दिसायला सावळा होता, पण देखणा शेतकरी होता. त्याची परिस्थिती बेताचीच असल्याने त्याची मागणी पण जास्त नव्हती. तो कष्टाळू असल्याने सुगंधेला सुखात ठेवलं म्हणून तिने ते स्थळ काढले. शेवटपै पाहुण्यांनी ठरवून सुगंधेच लग्न जमून गावातली गणपतीच्या देवळात अक्षता टाकून एकदासी सुगंधेला उजवली. सुगंधा आता सासरी नांदू लागली. घरची शेती करत थोडीफार बाहेरची शेती पण ते करू लागले. सुगंधेची सासू हौसा ही खूप साधी होती. मात्र तिचा दीर खूप शिकला असल्याने तो मास्तर झाला होता. जाता येता तो सुगंधेच्या नवऱ्याला बोलत असे. सुगंधेला खूप वाईट वाटत असे. शेवटी तिला राहवल नाही व ती नवऱ्याला बोलली, दुसऱ्याच्या जीवावर कधी संसाराचा गाडा हाकता येत नाही. आपलं राबणं कधी चुकतंय का? हा बैलोबा जरी मास्तर असला तरी आपल्याला कधी उपयोगात पडणार नाही. आपण राबायच व याच्या हातात सत्ता हे काय बरोबर नाही. आपल्याला त्याची पै पण नको. तेव्हा आपण वेगळं झालेलं बरं. तीन वेगळं मागताच तिच्या दिरानं भांडण उकरून काढले. एके दिवशी सुगंधा म्हशीची धार काढत होती. तिचा धीर बाहेरून टाचा आपटतच घरात आला व आईजवळ येऊन म्हणाला, वाटणी पाहिजे म्हणते ना, घे म्हणावं तिला वाटणी. लई परपंजा करून दावती मला, कर म्हणावं. उद्याच बोलवतो पंच व करतो वाटणी. सुगंधा हे सारं धार काढताना ऐकत होती. नवरा घरात नसल्याने तिनं गप्प बसायचं ठरवले. तिचा नवरा दुसऱ्याच्यात कामाला गेला होता. संध्याकाळी घरी आल्यावर सुगंधेचा नवरा न्हाणी घरात हातपाय धुवायला लागला. तेवढ्यात बाहेर गेलेला तिचा दीर मारुती आला व आईजवळ जाऊन मोठ्यानं बोलायला लागला, उद्याच पंच बोलवतो, कर म्हणावं वाटणी. माझी बायको माहेराला गेलीये बाळंतपणाला, तवा मी तयार हाय, माच काय पडत नाही.
सुगंधेचा नवरा धनाजी न्हाणीघरातून हातपाय पुसतच बाहेर जोत्यावर आला. भावाला बडबडताना बघून तो म्हणाला, हे बघ मारुती, तुझ्या वागण्यात व बोलण्यात खूप अंतर आहे. गावच्या चार चौकडीच ऐकतोस व घरात येऊन नको तसं बोलतोस. नोकरीला लागल्यापासून एक पै देखील दिली नाहीस घरात व कसल्या लाखाच्या कोटीच्या गप्पा मारतो.
तवा मारुती गप्प बसला. दुसऱ्या दिवशी पंच बोलावण्यात आले व वाटणी करण्यात आली. पंचामधील तिघे मास्तरच्या सलगीतले होते. त्यांनी वाटणी करताना गावातलं घर मास्तरला दिलं व गावाबाहेर असणारा गोठा व त्यामागची 5 गुंठे जागा सुगंधेला दिली गेली. शेताची वाटणी करताना तगाची काळवाटाची जमीन मास्तरला दिली. त्यातील एक 10 गुंठे ओपा फक्त धनाजीला दिला. त्याबदली गावच्या वरील जमीन धनाजीला दिली. वैरणीचं रान धनाजीला पसंत न पडलेने पंचातील गणू अण्णाला तो म्हणाला, गणू अण्णा, घराच्या वाटणीत मला डावी बाजू दिल्यासा मी काही बोललो नाही. शेत देताना देखील डाव उजवं केला तरी मी काही बोललो नाही. आता पेंडीच्या वावराची सरळ वाटणी झाली पाहिजे. तेव्हा गणू अण्णा म्हणाला, मगाठावनं मी गप्प होतो, बाकीच्यांचं ऐकलं आता नाही. आता पेंडीच्या वावरातलं रान जरा जादा आम्ही धनाजीला देणार. शेवटी वाटणी झाली. मास्तर मात्र डुरक्या बैलासारखा धनाजीकडे बघत म्हणाला, घे वावर, नाहीतर त्यात काय पेंडीच कापणार नाही. पयानाच्या 4 काड्याशिवाय काय मिळणार आहे त्यात?
शेवटी स्टॅम्प करण्यात आला व समदी वाटणी झाली. म्हाताऱ्या हौसेला मात्र अन्न गोड लागणं झालं. धनाजीला दिलेली वाटणी तिला पसंत पडली नाही. नवरा मेलेला म्हातारं झार काय म्हणलं, शेवटचं दिस आलेत तसे कंठायचे. घरातील सुगंधेच्या लग्नात आलेल्या 4 भांड्यावर, तांदळाच्या काही दाण्यावर व शेरभर चटणीवर सुगंधेला वाटणी देण्यात आली. घरातील मुऱ्हा म्हस जी मास्तरन कोकणात असताना घेतली होती ती पण मास्तरन घेतली. सुगंधा मात्र शांत राहिली व आपल्याला दिलेल्या घरात तिनं आपला संसार मांडला. त्यापूर्वी गावातील आपल्या साखरीच्या माणसांच्या मदतीने ते घर शेकरून घेतलं. सारवण सुरवण करून आपला संसार थाटला. तिचा नवरा व ती आपले शेत बघत दुसऱ्याच्या शेतात रावत. ते आपला संसाराचा गाडा हाकू लागले. सुगंधेला बघून तिचा दीर इतर बायकांना म्हणत असे की कर म्हणावं परपंजा उपाशी राहून. तेव्हा सुगंधा म्हणत असे, तुझ्या ताटाखालचं मांजर होऊन राहण्यापेक्षा उपाशी राहून ध्याड काढेन.
तो तिच्याकडे डोळे मोठे करून बघत असे.
सुगंधेची वाटणी झाल्याचे तिच्या माहेरी समजले तेव्हा तिचा बाप तिला भेटायला चांगल मणभर तांदूळ व शिधा घेऊन आला. वाटणी चुकीची झाल्याचे लक्षात येताच तो जावयाला म्हणाला, काय हो पाहुणं, कोणती कोलनी आणला होता वाटणी करायला? तेव्हा धनाजी म्हणाला, मामा झाल ते झाल, वाटणी म्हटल्यावर जरा इकडं तिकडं व्हायचंय. मी मला दिलेल्यात समाधानी आहे. पुढं राबून आपण मिळायचं. जावयाचं बोलण एकूण सुगंधेचा बाप आपल्याबरोबर आणलेले पैसे देत म्हणाला, हे बघा जावई बापू, यातून एक म्हैस घ्या व चालवा आपलं रहाट गाडगं. माझ्याकडून जमेल कितकी मदत मी करेन. त्या दिवशी मुक्काम करून सुगंधेचा बाप सकाळी जावई व मुलीशी हितगुज साधून तो आपल्या गावाला गेला. सोसायटीचं एक प्रकरण करून व मामाने दिलेले पैसे याच्यावर दोन म्हशी घ्यायचे धनाजीनं ठरवलं. घरला लागूनच मागील बाजूला त्यानं एक छप्पर काढलं. दोन चार मेडक्या लावून त्यावर बांबू टाकून पत्र अंथरले व डोंगराच्या चिव्याचा कूड केला व छानसा गोठा तयार केला. नदीच्या वत्ताडाचा बुरुंब टाकून त्यावर फरसी घातली व दरवाजा तयार केला. आपला मित्र गजा चव्हाणाला घेऊन तो मुरगुड व निपाणीचा बाजार फिरून आला. इकडल्या तिकडल्या बाजारात चौकशी करून म्हशीचे दर काढले. ते चांगलेच भडकलेले होते. असा एक आठवडा गेला. एके दिवशी सुगंधा आपल्या शेजारच्या तारुबाई संग भांगलानीच गेली असता. भांगलातांना तिनं तारुबाई पुढे विषय काढला. तवा तारुबाई म्हणाली, तुझ्या नवऱ्याला सांग, कशाला मुरगुड निपाणीच्या बाजाराला जातोस? त्या मोठ्या म्हशी तुला परवडायच्या नाहीत. तू ऐनीचा डोंगर उतर व सरळ कोकण्या कडगावच्या बाजाराला जा. तिथं येणाऱ्या थकीव कुडार मुलखाच्या रेड्या बघ, तुला आता आमच्या घरातील म्हस बघितलीस नह, माझ्या नवऱ्यान आणली. तवा तिच्या अंगावर चिमूटभर मांस नव्हतं. आमच्या हळदीच्या पाहुण्यानं बघितली तेव्हा म्हणाला, पाहुणीबाई झूल नाही तर वाकळ घाल, मग दिसल गबगबीत. तुझ्याच भागातील तवा रोडकीच असायची, पण आता तिचं म्हस दोन दारातून जाणार नाही. परवा आलता पाहुणा व म्हशीकडे बघून म्हणाला, पाहुणीबाई म्हस झाक केलीस. तेव्हा मी पण म्हणाले, खेवता नभ नाव मला व माझ्या म्हशीला. तुम्हा डोंबाऱ्यांचा संसार आम्हीच कडगाव भागाच्या पोरी करताव व आमच्या भागातील म्हशींच दूध पिऊन तुमची पोर मोठी झाल्यात. तवा तो थोबाडीत मारल्यासारखा गप्प बसला. तवा सुगंधा म्हणाली, होय अक्कासाब, तुमच्यासारखंच करते. आमचा करंबळीचा पाहुणा हाय, त्यालाच गाठाय सांगते, तो देईल एखादी छानशी रेडी घेऊन. तरुबाई म्हणाली, हे बघ, पहिल्यांदा नवरा जातोय म्हस आणायला, तवा तू त्याच्या हातावर दही साखरेची चिमट ठेव. त्याच्या हातावर जाताना निष्णपच्या देवीचं नाव घे, म्हणावं तिच्या खोऱ्यात जाणार आहे, यावर तिचा आशीर्वाद असू देत.
असे म्हणून चुलीतला राकुंडा अंगारा म्हणून लाव कपाळाला अन बघ सांजपतोर तुझ्या गोठ्यात म्हस उभा राहते की नाही ते. संध्याकाळ झाली. दीस बुडाला, कुलकरी उडाला. सुगंधा घरी आली. घरात आल्यावर तिने आपल्या नवऱ्याला सर्व काही सांगितलं व आपल्या माहेरी जाऊन बाबाला घेऊन करमळीला जावा व तेथील आपल्या पाहुण्याला घेऊन बघा एखादी म्हस मिळते का. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आपल आवरून तडक धनाने सासूरवाडी गाठली. सासऱ्याला घेऊन तो थेट करमळीला गेला. पाहुण्याच्या ओळखीने त्यानं म्हस बघितली. दोन चार म्हशी बघितल्यावर त्याने त्यातील दोन लहान रेड्या ज्या नुकत्याच व्याल्या होत्या त्या घ्यायचे ठरवले. दरात योग्य पडल्याने त्याने त्या घेतल्या व एका छोट्या टेम्पोत घालून घरी घेऊन आला.
घरात आणल्यावर सुगंधानं हळदी कुंकू लावून ओवाळले. त्यांना पाणी पाजलं व वैरण घातली. एकीला दोन मिळाल्यानं ती खुश होती. त्या दोन्ही म्हशी चांगल्या लागल्या. त्या म्हशींच्या जोरावर त्यांनी सुधारणा केली. सुगंधेला मिळालेलं डोंगरातील जे रान मिळालं होतं ते त्यांनी बसवून त्यात चांगल पीक घेतले. डोंगरातून जाणाऱ्या ओढ्याला समांतर फाटा पाडून त्याद्वारे त्यांनी चांगले पीक घेतले. डोंगरी पाण्यानं माळधावणीच रान चांगलंच तगात झालं. त्यातून चांगल पीक यायला लागल्यानं त्यांनी हळूहळू घरदार सुधारले. या धामधुमीत सुगंधेला दोन मुलं पण झालीत. सुगंधाचा संसार सुरळीत चालला. पण सुगंधेच्या दिराला तिची झालेली प्रगती आवडत नव्हती. एक दिवस डोंगरातून पयान कापताना त्यानं भांडण काढलं. त्या दिवशी सुगंधा व तिचा नवरा पयान कापायला गेली होती. इतक्यात तिथं मास्तर व त्याची बायको तिथं आली. सुगंधा व तिच्या नवऱ्याला पयान कापताना बघून तो म्हणाला, हे बघ दादा, मला वावराची वाटणी पसंत नाही. मला पेंडीस रान कमी आलंय तवा.
त्याच बोलणं तोडत धनाजी म्हणाला, हे बघ मारुती, तू जे रान मागितलं ते मी तुला दिलं. चांगल रान घेऊन मला माळ दिलास व सगळी वाटणी तुझ्यासारखी झाली व आता मेलेल मड उकरून काढू नकोस. तेव्हा मास्तरची बायको सुगंधीला पाहत म्हणाली, हिच्या अंगात सगळं पाणी आहे, हिनंच वाटणी केली, त्यावेळी मी नव्हते, नाहीतर दाखवला असता हिला माझा हिसका. सुगंधेला जावेच बोलणं आवडलं नाही. ती म्हणाली, हे बघ, उगाच तुझा तोरा मिरवू नकोस, गप्प बसते म्हणून नाटकं करू नकोस. वाटणी करताना तगात चांगल रान घातलं तुझ्या घशात, गावातील घर दिलं व आम्ही गोठा पत्करला, तवा तू कुठं ग गेलतीस? व आता मी राबून खातोय ते बघवत नाही काय तुला? सुगंधेकडा बघत मास्तर म्हणाला, माझ्या बायकोला काय पण बोलायचं नाही. सुगंधा, तर तुझी बायको राजाची लेक ना? माझ्यापुढे तुझा शहाणपणा नको. चार पोरासनी शिकवतोस, तुझ्या पैत आम्ही मिंद नाही. आता उगाच तोंड पिसळवू नको, राबाय नको. दाणागोटा काय फुकत पिकत नाही. बायको फिरती टळो करून लोकाची दारं पुसते.
मारुती, उगा माझ्या तोंडाला बाई माणसान लागायचं काम नाही. मास्तराची बायको, तुझ्या जीवावर नाही फिरत, उगीच नको ते बोलू नको.
शेवटी त्या दोघांचं भांडण मोठ झालं. शेवटी रागाच्या भरात धनाजीन मास्तरच्या दोन कानफाटात लावल्या. शेवटी आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी भांडण मिटवलं. त्या दिवसापासून मास्तर गप्प राहू लागला. धनाजीला व सुगंधीला वाईट वाटत होतं. दिस झपाझप जात होते. त्या दिवसापासून मास्तर शांतच राही. आपले घर, शाळा व आपले शेत यातच तो लक्ष देऊ लागला. त्याच मन त्याला खात होतं. वाटणी करताना आपण चुकीची वाटणी केली. एके दिवशी मास्तर आपल्या रानातील गव्हाला पाणी पाजत होता. तवा सुगंधा व तिचा नवरा शेजारच्या मालूच्या रानात काडसर कापत होती. मास्तरन लाकड तोडून ठेवलेली होती. ती न्यायला शिरपा बैलगाडी घेऊन आला होता. वावरात गाडी आणण्यासाठी महादू पाटलाच्या रानातून शिरपान गाडी घातली. गाडी भरली व परत जाताना महादू पाटलाने गाडी अडवली व तो मास्तरसंगे भांडू लागला. बघता बघता मास्तर व महादूची हमरी तुमरी लागली व महादू पाटलाने मास्तरची गळपट धरली व मास्तरला खाली पाडलं. महादू वांड असल्याने कोण त्याच्या नादी लागत नसत. सगळ्या शिवारात लोक भांडण बघत होते. भांडण लागल्याचा सांगावा मिळताच मास्तराची बायको तिथं आली. तिची व महादूची हुज्जत लागली. तस महादून आपल्या बायकोला हाक मारली. ती तरतरतच खालच्या ओप्प्यातून आली. तिनं मास्तरच्या बायकोला मारायला सुरुवात केली. भांडणाला चांगलंच तोंड फुटलं. बघ्यामध्ये असणाऱ्या पांडू ढेकल्याला ते बघवलं नाही. तो धावत खालच्या शिवारात गेला. सुगंधा व धना असणाऱ्या ठिकाणी आला व धापा टाकतच बोलला. वरती रस्त्याला महादूच्या वावरात मास्तर व महादूची भांडण चाललत. मास्तर व त्याच्या बायकोला लई मारले. धनाजी व सुगंधेला राहावलं नाही. ती तडक काम टाकून धावतच वरच्या रानाकडं आली. गाडी अडवलेल्या ठिकाणी आल्यावर धनानं महादूला आपल्या भावाच्या अंगावर बसलेला पाहुनी तो चिडला व त्यान महादूला ढकलला व गाडीतलं गेचक्याच लाकूड काढलं व महादूच्या अंगावर धावून गेला. तसा त्यानं दोन चार लगावली. सुगंधान महादूच्या बायकोला चांगलीच हिसकली व ती म्हणाली, बैलगाडी अडवायला तुला तालेवारणीन काढली काय? मेल्यावर काय मड्यावरून घेऊन जाणार हायस काय? एवढ्याशा वाटपायी माझ्या दिराला मारायला आम्ही काय मेलो नाही? बघतेच कसा वाट अडवतोस ते. महादू म्हणाला, माझ्या वावरातून गाडी न्यायची नाही. तेव्हा धनाजी म्हणाला, तुझ्या वावरातन गाडी न्यायची नाही तर मग माझ्या वावरातन पयानाच्या गाड्या वडताना लाज नाही वाटली व आमची लाकडाची गाडी अडवतोस?
शेवटी महादू व महदूच्या बायकोन गाडी सोडली व ती गप्प बसली. त्यावेळी मास्तरन आपल्या भावाला गच्च मिठी मारली व तो ढसाढसा रडू लागला. त्या दिवसापासून दोन्ही भावात गोडवा निर्माण झाला व पुन्हा दुरून का असेना स्नेहबंध निर्माण झाला. लेखक निशिकांत हारुगले.